नमस्कार मंडळी, तर तुमच्या स्वामी कृपा या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज पुन्हा नव्याने मी खूप सुंदर असा स्वामींचा अनुभव तुमच्यासाठी घेऊन आली आहे आणि तुम्हाला हा अनुभव ऐकण्याआधी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचा आहे. आणि तुमचासुद्धा असा सुंदर गोड अनुभव जर तुम्हाला शेअर करायचा असेल तर कमेंटसुद्धा करायची आहे. तर आजचा व्हिडिओ आहे प्रसिद्ध मराठी अभिनेत्री सुकन्या मोनेताई यांचा. तर सुकन्याताई म्हणतात की माझ्या आयुष्यात अनेक वादळे आली, परंतु स्वामी माझ्याबरोबर बिनधास्तपणे माझ्या पाठीशी उभे होते याची मला खात्री होती. आणि मी कधीही, ताई म्हणतात की मी कधीही पैशाच्या मागे धावत नाही, कारण मला माहिती आहे की माझ्या नशिबात जे आहे ते मला स्वामी देणार म्हणजे देणारच आहे. याचं उत्तम उदाहरण म्हणजे व्हेंटिलेटर या चित्रपटाला ताई म्हणतात की मी दोनदा तीनदा नाही म्हटले, परंतु तो चित्रपट शेवटी मलाच मिळाला. काही ना काही कारणामुळे मी नाही म्हणत होते व्हेंटिलेटर या चित्रपटाला आणि शेवटी तो ताईंनाच भेटला, असं ताईंचं म्हणणं आहे. कारण त्यांना असंही वाटतं की स्वामी हे त्यांच्याबरोबर सतत पाठीशी आहे. आणि त्यांच्या आयुष्यातला खूप सुंदर असा अनुभव म्हणजे त्यांची मुलगी जुलिया हिच्या ॲडमिशनची वेळ होती आणि तिला खूप प्रसिद्ध अशा कॉलेजमध्ये घ्यायचं होतं ॲडमिशन. तिला तिच्या मनाप्रमाणे शिक्षण करायचं होतं, पण ताईंचे मिस्टर हे त्याला त्यांचा थोडासा विरोध होता की त्यांना वाटत होतं की हिने काहीतरी वेगळं करावं. पण सुकन्याताईंचा पूर्ण सपोर्ट होता की मुलीला की तुला जे करायचं आहे ते कर. पण शेवटी ताईंचे मिस्टर शेवटची तारीख होती ॲडमिशनची, जे त्यांच्या मुलीला इच्छा होती त्याची शेवटची तारीख होती आणि 15 मिनटं बाकी होते. आणि अशा वेळेला घडलं असं की सुकन्याताईंचे मिस्टर आहेत ते बोलले की तुझी इच्छा आहे तर तू घे. आणि मग ताईंनाही वाटलं, सुकन्याताईंनासुद्धा वाटलं की आता सगळेच दोघंही बोलतायत तर मग आता घेतलंच पाहिजे. त्या क्षणाला 15 मिनटं उरलेली असताना ताई म्हणतात की आम्ही घरातून निघालो. सगळे दोघंही म्हणत होते की आता कसं शक्य आहे की 15च मिनटं राहिले. पण ताई म्हटलं की मी स्वामींना धमकीच दिली होती की माझ्या लेकीने मला पहिल्यांदा आयुष्यात हट्ट केला आहे आणि मला तिच्या मनासारखं तिला ॲडमिशन घेऊन द्यायचं आहे, आता तुम्ही माझ्याबरोबर उभंच राहिलं पाहिजे, अशी सुकन्याताईंनी स्वामींना धमकीच दिली होती. आणि आश्चर्य म्हणजे काय तर त्या कॉलेजमध्ये पोहोचल्या 3:24ला त्या कॉलेजमध्ये पोहोचल्या, 3 वाजून 24 मिनिटांनी. आणि त्यांना तिथं गेल्यानंतर सुकन्याताई त्यांच्या मुलीला म्हटल्या की तू तो 10 रुपयाचा कुठला फॉर्म आहे तो घे आणि पटकन पळत वरती जा. परंतु ती वरती जात असताना तिथल्याच मॅडम बोलल्या की तुम्ही सावकाश या, सर्व्हर डाऊन आहेत. असं ऐकताच त्यांच्या अंगावर ताईंच्या शहारा आला आणि आत्ता माझ्यासुद्धा अंगावर शहारा येतोय हे तुम्हाला सांगताना की सर्व्हर डाऊन आहेत असं कळालं. आणि 3:45ला 3:44ला बरोबर सर्व्हर ओपन झाले. सर्व्हर डाऊन होतं ते ऑन झाले. आणि फायनली त्यांच्या लेकीच्या हट्टाप्रमाणे स्वामींनी त्यांच्या लेकीची इच्छा पूर्ण झाली. त्या कॉलेजमध्ये तिचं ॲडमिशन झालं आणि ताईंनीसुद्धा स्वामींना जी धमकी दिली होती, धमकीच समजा किंवा गोड असा हट्ट समजा की स्वामींकडे केला होता आणि स्वामींनी त्यांची इच्छासुद्धा पूर्ण केली. ताई म्हणतात, मी दिवसातून 20 मिनटं तरी स्वामींचा जप माझा चालू असतो आणि सतत माझ्या मनात येईल तेव्हा मी श्री स्वामी समर्थ हा जप माझा चालू असतो आणि मला वेळोवेळी हा अनुभवसुद्धा येतो की स्वामी सतत माझ्या पाठीशी आहे. प्रत्येक छोट्या छोट्या अनुभवातून मला कळते की स्वामी सतत माझ्याबरोबर आहेत. आणि माझ्या मुलीला आणि माझ्या पतीलासुद्धा असा विश्वास नव्हता, पण स्वामींनी हे दाखवून दिले, अशक्यसुद्धा शक्य करू शकतात ते फक्त स्वामी आहेत. असा हा सुंदर अनुभव ताईंचा कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आजचा हा सुंदर अनुभव ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.